उद्याच्या गुरुवार पासून शंभर वर्षांनंतरचा महादुर्लभ संयोग, स्वामी कृपेने या पाच राशींना मोठा लाभ मिळणार. मित्रांनो, आजच्या दिवसाचे भविष्य जाणून घेण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक असतो आणि म्हणूनच तुमच्यासाठी आजचा संपूर्ण दिवस कसा असेल याची विस्तृत माहिती घेऊन आलो आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे आज काही विशिष्ट राशींवर विशेष अनुकंपा राहणार असून त्यांच्या जीवनात अनेक प्रकारचे सकारात्मक बदल दिसून येतील. ज्यांची काम बऱ्याच दिवसांपासून अडकून पडली होती, ज्या गोष्टी पुढे सरकत नव्हत्या, ज्यांचे निकाल कोर्टात प्रलंबित होते, ज्यांना नोकरीत प्रगतीची अपेक्षा होती किंवा विवाहयोग जुळण्याची आशा होती अशा लोकांना आज नव्या आशेची किरण लाभतील. काही राशींना परदेश प्रवासाची संधी निर्माण होईल तर काही जणांना सामाजिक प्रतिष्ठेची अनुभूती येईल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत उत्साहवर्धक असणार आहे. स्पर्धा परीक्षा, सरकारी नोकरी, शिष्यवृत्ती किंवा शिक्षणातील कोणतेही लक्ष्य साध्य करण्यासाठी त्यांची मेहनत आज फळ देईल. एकूणच या पाच राशींसाठी आजचा दिवस विशेष शुभफलदायी तर उर्वरित राशींकरिता काहीसा स्थिर, शांत आणि मध्यम अनुभवाचा असेल. आजचा दिवस जाताना कसा उलगडत जाईल याचा प्रवास आपण राशीनुसार पाहणार आहोत. मेष राशीच्या व्यक्तींना आज त्यांच्या व्यस्त जीवनशैलीतही आरोग्याची चांगली चिन्हे दिसून येतील. मात्र ही सकारात्मकता पाहून आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. शरीराची काळजी घेणं आज अधिक महत्त्वाचं ठरेल. कुटुंबातील भावंडांमुळे आर्थिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या सल्ल्यात तुमचं भले सामावलेलं आहे. त्यामुळे त्यांचे मार्गदर्शन ऐकणे तुम्हाला खूप उपयोगी ठरेल. कुटुंबातील जवळच्या व्यक्तींशी अनावश्यक वाद निर्माण होईल असे काही प्रसंग समोर येऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही संवेदनशील विषयाकडे शांततेने आणि समजुतीने पाहावं. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या अनुपस्थितीमुळे मनात एकटेपणा निर्माण होईल. कामात मन केंद्रित राहणार नाही. दुविधा वाढेल आणि एकाग्रता ढेल. दिवसाच्या शेवटी एखादं नवीन पुस्तक घेऊन एकांतात वेळ घालवण्याची इच्छा होईल. तथापि तुमचा मानसिक ताण तुमच्या जोडीदाराशी वाद निर्माण करू शकतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भावनांच्या दृष्टीने थोडा हलताडुलता राहील. मन संवेदनशील असेल आणि त्यामुळे त्रास होईल अशा परिस्थितींपासून दूर राहणं आवश्यक ठरेल. मोठ्यांच्या आशीर्वादामुळे आर्थिक लाभ संभवतो. तुमच्या नवीन कल्पनांबद्दल कुटुंबियांशी विचारविनिमय करण्यासाठी आजचा काळ उपयुक्त आहे. प्रिय व्यक्तीपासून दूर राहण्याचं दुःख जाणवेल.
काही महत्त्वाचे निर्णय आज अंतिम टप्प्यात येतील आणि नवी कामं सुरू होण्याची शक्यता आहे. दिवसाच्या शेवटी कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी किरकोळ वाद होऊन मन खट्टू होईल. जोडीदाराशी मतभेद टाळावेत, कारण एखादं लपवलेलं सत्य समोर आलं तर वाद वाढू शकतो. मिथुन राशीसाठी आजचा दिवस ऊर्जा देणारा असला तरी मानसिक पोकळीची भावना होईल. काही अनपेक्षित खर्च तुमच्या शांततेला तडा देतील. मुलांशी संबंधित चिंता आणि त्यांच्यासाठी केलेली मदत योग्य वेळी उपयुक्त ठरेल. पराभवांमधून धडे घेऊन तुम्ही पुढचा मार्ग ठरवाल. कामाच्या ठिकाणी सहकारी आणि वरिष्ठ यांचं उत्तम सहकार्य लाभेल. व्यापारी वर्गाने कामापेक्षा कुटुंबात वेळ घालवण्याला प्राधान्य दिल्यास घरातील सौहार्द टिकेल. पण जोडीदाराच्या वागणुकीचा तुमच्या कार्यक्षेत्रावर परिणाम होऊ शकतो. कर्क राशीच्या व्यक्तींनी स्वतःची निंदा करणे टाळावे. आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल आणि हवी असलेली काही वस्तू खरेदी करता येतील. घरातील वातावरण भावनिक होईल. आपल्या प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवताना प्रेमाची नवी अनुभूती मिळेल. महत्त्वाची कामं एकट्याने करण्याचा प्रयत्न केल्यास चुका होऊ शकतात. संध्याकाळी पार्कमध्ये फिरायला गेल्यास एखाद्या अनोळखी व्यक्तीशी वाद होऊ शकतो. जोडीदारासोबतच्या नात्यात भावनिक ऊब निर्माण होईल. सिंह राशीने आहार आणि आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. निष्काळजीपणा आजारी पाडू शकतो. आर्थिक स्थिती बळकट राहील आणि नवे उत्पन्नाचे मार्ग उघडतील. मुलांना शालेय प्रकल्पांसाठी तुमचा सल्ला आवश्यक भासेल. कामाच्या निमित्ताने झालेला अचानक प्रवास लाभदायक ठरेल. दिवसभर स्वतःच्या गुणदोषांचे मूल्यांकन करा. यामुळे व्यक्तिमत्वात बदल दिसेल. तुमचा जोडीदार तुमच्या जीवनातील महत्त्व पुन्हा एकदा जाणवून देईल. कन्या राशी आज दिवस भरपूर लोकांच्या मदतीत जातील आणि त्यामुळे थकवा जाणवेल. संध्याकाळी अचानक आनंदाची बातमी मिळेल. प्रिय व्यक्तींच्या कठोर शब्दांनी मन दुखावेल. इतरांना दिलेली आश्वासने तुमच्या स्वतःच्या कामात अडथळा आणू नयेत यासाठी खबरदारी घ्यावी. अचानक कामातून सुटी घेऊन कुटुंबात वेळ घालवण्याचा विचार होईल. दाम्पत्य जीवनाचे काही गुंतागुंतीचे क्षण आज अनुभवाला येतील. तुला राशीच्या व्यक्तींनी जर तणाव जास्त जाणवत असेल तर मुलांबरोबर वेळ घालवणं सर्वोत्तम ठरेल. त्यांच्या निष्पाप वागणुकीमुळे तुम्हाला मानसिक आराम मिळेल. प्रलंबित पैशांची आवक होऊन आर्थिक स्थिती सुधारेल.
प्रेमसंबंधात आनंद मिळेल. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक ऊर्जा पुन्हा प्राप्त होईल. दिवसभराच्या कामातून काही वेळ कुटुंबियांसाठी मिळेल आणि त्या वेळेत चर्चा व गप्पा होतील. जोडीदाराशी आजचा दिवस अतिशय सुंदर जाईल. वृश्चिक राशीतील लोक आज आव्हानांना हसतहसत सामोरे जातील. आर्थिक बाबतीत थोडी तंगी जाणवेल, त्यामुळे खर्चावर बंधन घालणे आवश्यक आहे. मित्रांमुळे दिवस आनंदात जाईल. नवीन प्रेमसंबंधाची सुरुवात होण्याची शक्यता आहे, पण खाजगी माहिती उघड करणे टाळावे. अचानक सुट्टी घेऊन कुटुंबासोबत वेळ घालवाल. जोडीदारावर खर्च होईल पण आनंदही मिळेल. धनु राशीच्या लोकांनी धूर्त प्रसंगात घाबरून जाता शांत राहणे महत्त्वाचे आहे. जीवनाची खरी किंमत समजण्यासाठी कधी थोडं दुःखही आवश्यक असतं. जोडीदाराच्या आरोग्याकरिता आर्थिक खर्च येऊ शकतो, पण तो गरजेचा आहे. कामाचा ताण कमी असल्याने कुटुंबासोबत वेळ मिळेल. प्रेमसंबंध आज उंची गाठतील. एखादा जुना परिचित दिवस आनंदी करेल. संध्याकाळ रोमंटिक असेल. मकर राशीने आज तणाव टाळावा आणि शांत राहावे. पैशांची बचत करण्याचे काही उपयुक्त सल्ले आज घरातील ज्येष्ठांकडून मिळतील. प्रिय व्यक्तीसोबत खुल्या संवादाची गरज असेल. अनुभवी लोकांचे मार्गदर्शन भविष्यासाठी दिशादर्शक ठरेल. काही दिवसांच्या तणावानंतर जोडीदाराशी पुन्हा मनमोकळा संवाद होईल. कुंभ राशीच्या लोकांना कामाचा ताण आणि घरातील मतभेद त्रासदायक वाटतील. मोठ्यांचा आशीर्वाद घेतल्यास आर्थिक लाभ होईल. मुलं बाहेर खेळण्यात वेळ घालवतील. प्रेमसंबंध उजळतील. कार्यक्षेत्रात जास्त बोलल्यास प्रतिमा खराब होऊ शकते. जुनी गुंतवणूक नुकसान देऊ शकते. थोडा एकात हवा असेल आणि स्वतःसाठी वेळ काढाल. संध्याकाळी जोडीदाराबरोबर सुंदर क्षण अनुभवता येतील. मीन राशीसाठी आजचा दिवस सकारात्मक राहील. आर्थिक बाबतीत प्रगती होईल. वादविवाद टाळावेत. प्रिय व्यक्तीसोबतच्या नात्यात उबदारपणा निर्माण होईल. मुलांनी खेळताना दुखापत होऊ नये म्हणून लक्ष द्यावे. दाम्पत्य जीवनातील काही सुंदर आठवणी पुन्हा उजळून निघतील.